मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की लग्नानंतर नशीब अचानक का बदलते? हा निव्वळ योगायोग आहे की त्यामागे काही विशेष कारण आहे? वास्तविक आपल्या धर्मग्रंथात आणि सामुद्रिक शास्त्रामध्ये स्त्रियांच्या गुणांना आणि वैशिष्ट्यांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हणतात की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रस्त्यावरून करोडपती होऊ शकतो, तर नशिबाने अशुभ स्त्रीची साथ मिळाली तर करोडोंची संपत्तीही धूळ चारते. स्त्रीला समजून घेणं केवळ अवघडच नाही तर अशक्य आहे असं म्हणतात. स्वतः ब्रह्मदेवही तिची रचना पूर्णपणे समजू शकले नाहीत, परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रात स्त्रियांचे असे काही गुण सांगितले आहेत जे त्यांचे भाग्य किंवा अशुभ ठरवतात. आज आम्ही तुम्हाला अशा खास गुणांबद्दल सांगणार आहोत जे सांगतात की महिला भाग्यवान आहे की नाही. तर चला सुरुवात करूया. क्रमांक एक, पायांची करंगळी. पायाची करंगळी बद्दल बोलायचे झाले तर स्त्रीच्या पायाची करंगळी जर जमिनीला स्पर्श करत असेल तर ती स्त्री खूप शुभ मानली जाते. सामुद्रिक शास्त्रानुसार अशी महिला ज्या घरात जाते त्या घरात नेहमी सुखसमृद्धी असते. ते केवळ त्यांच्या पतींसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान आहेत. अशा महिला घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी ठेवण्यास सक्षम असतात. क्रमांक दोन, रुंद कपाळ. ज्या मुलीचे कपाळ तीन बोटे रुंद आणि अर्धा चंद्राचा आकार असतो ती देखील खूप भाग्यवान मानली जाते. ज्या घरात अशा मुली जातात त्या घरात कधीच दुःखाची छाया नसते. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्तेने, मेहनतीने आणि सकारात्मक ऊर्जेने प्रगती करत असते. या मुलींच्या घरात येण्याने घराचे नशीबच बदलते. असं म्हणतात की या महिला घरातील प्रत्येक सदस्यासाठी वरदान असतात. क्रमांक तीन, डोळ्यांची खासियत. मित्रांनो, तुम्ही कधी स्त्रीच्या डोळ्यांच्या रचनेकडे लक्ष दिले आहे का? सामुद्रिक शास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्यांच्या वर आणि खाली त्वचेवर हलका लालसरपणा असेल आणि बाहुल्या काळ्या असतील आणि पांढरा भाग दुधासारखा असेल तर ती स्त्री देखील खूप भाग्यवान मानली जाते. याशिवाय जर तिची चाल हंसासारखी असेल आणि तिची कंबर राजहंसासारखी पातळ असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा उपभोग घेते. अशा महिलांना जीवनात सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. क्रमांक चार, नाकावरील तीळ.
सामुद्रिक शास्त्रामध्ये नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानले जाते. जर एखाद्या मुलीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा महिला ज्या घरात जातात त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घरातील लोकांना सुखसमृद्धी घेऊन येते. अशा महिला कुटुंबाची आर्थिक स्थिती नेहमी मजबूत ठेवतात. क्रमांक पाच, पायाचे बोट. आता पायाबद्दल बोलूया. मित्रांनो, जर एखाद्या मुलीच्या पायाचे बोट गोलाकार आणि वर उठलेले असेल आणि त्यात थोडा लालसरपणा असेल तर ती स्त्री देखील खूप भाग्यवान मानली जाते. सामुद्रिक शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीचे सौभाग्य घेऊन येतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही आव्हाने आली तरी त्या सहजतेने त्यावर मात करतात आणि त्यांच्या पतींना यश मिळवून देण्यात मदत करतात. क्रमांक सहा, चमकदार आणि पांढरे दात. ज्या स्त्रीचे दात सुंदर, चमकदार, पांढरे आणि पुढे पसरलेले असतात ती देखील भाग्यवान असते. अशा महिला त्यांच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात सुखसुविधांची कमतरता कधीच नसते. या महिला केवळ त्यांच्या कुटुंबाचीच नव्हे तर पतीचीही काळजी घेतात. हे केवळ आनंद आणि समृद्धीच वाढवत नाही तर तिच्या जोडीदाराला यश आणि कल्याण देखील आणते. क्रमांक सात, मऊ आणि लाल बोटे. आता बोटांबद्दल बोलूया. ज्या महिलांची बोटे लांब, पातळ आणि गोलाकार असतात आणि ती एकत्र मिळाल्यावर बोटांच्या मध्ये गॅप तयार होत नाही अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. त्यांची नखे लाल, कमळासारखी, उंच आणि गुळगुळीत असतील तर त्यांना संपत्ती आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबासाठी वरदानासारख्या असतात ज्या नेहमी आनंद आणि समृद्धी घेऊन येतात. क्रमांक आठ, स्पष्ट आणि सुंदर मान. भविष्य पुराणात सांगितले आहे की ज्या स्त्रीच्या गळ्यात तीन स्पष्ट आणि स्पष्ट रेषा असतात ती दागिन्यांनी शोभते. या महिला समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक आहेत, परंतु जर एखाद्या महिलेची मान कमकुवत असेल तर ती स्त्री गरीब असू शकते. त्याचप्रमाणे लांब मान असलेल्या महिलांना अपत्य न होण्याची शक्यता असते. क्रमांक नऊ, चेहरा वडिलांसारखा असावा. मित्रांनो, हे खूप मनोरंजक आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर ती मुलगी खूप भाग्यवान मानली जाते. अशा मुलींना आयुष्यातील प्रत्येक आनंद मिळतो.
त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर तो मुलगा देखील खूप भाग्यवान मानला जातो. क्रमांक दहा, कमळासारखे डोळे. भविष्य पुराणानुसार ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि त्यांच्यामधील जागा भरलेली नसून पांढरी असते, अशा महिला त्यांच्या पतींसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ त्यांच्यासाठीच नाही तर त्यांच्या पतीसाठी देखील आनंद आणि समृद्धी आणते. क्रमांक अकरा, मऊ हात. जर स्त्रीच्या हातांमध्ये हाडांचा सांधा दिसत नसेल आणि तिचे हात मऊ असतील तर ती देखील भाग्यवान मानली जाते. तसेच जर तिच्या हातात जास्त ताकद नसेल तर ती स्त्री खूप भाग्यवान आहे. मित्रांनो, भाग्यवान स्त्रियांची ही काही खास चिन्हे होती ज्यांचे वर्णन आपल्या शास्त्रांमध्ये आणि सामुद्रिक शास्त्रांमध्ये करण्यात आले आहे. या सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथ आणि जुन्या काळामधून घेतल्या आहेत, ज्याचा उद्देश तुम्हाला माहिती देणे आहे. या गोष्टी तुमच्या विश्वासावर आणि विश्वासावर आधारित आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.